गव्हाचे मोदक, मैद्याचे मोदक, अगर उकडीचे मोदक करताना जे हे सारण करून मी दाखवते, हे मोदक खाणारा कौतुकच केल्याशिवाय राहणार नाही. तर हे बघा, मी सारणाचं प्रमाण व्यवस्थित तुम्हाला दाखवते. हां, हे बघा, हे 2 वाट्या खोबरं घेतले, खाऊन घेतलेलं खोबरं. ज्याच्याकडे खवणी नसेल खावण्यासाठी तर मिक्सरला लावून घेतलं तरी चालेल. आणि हा 1 वाटी गूळ. गॅसवर पॅन ठेवला आहे. आता अर्धा चमचा तूप टाकते त्याच्यात. हे बघा, आता तूप विरघळलं. हे बघा, हां, तूप आता विरघळलं. आता याच्यात आपण खवलेलं 2 वाट्या खोबरं हे टाकतो. हे बघा, हां, त्याच्यात घालते. आणि आता 1 वाटी गूळ टाकायचा. हा बघा, गूळ टाकला आणि हे सगळं आता मिक्स करायचं. हे बघा, हे चांगलं परतून घ्यायचं. जेवढं छानपैकी कोरडं परताल ना तेवढी त्या खोबऱ्याला चव येते सारणाला त्या छानपैकी. हे बघा, आता मिक्स होत चाललं आहे गूळ. गॅस मध्येच ठेवायचं, मध्यमाच असा. हे बघा, हे चांगलं परतून घेते बघा. हे बघा, 4-5 मिनटं लागतात हा, कारण हे परतून घ्यायचं असेल छानपैकी. हे बघा, आता गूळ विरघळला. आता हे बघा, अजून जरा आपण ढवळूया सारखं. हे पहा, हां बघा, चांगलं मोकळं झालं ना एकदम छानपैकी. हे बघा, हे बघा, आपलं सारण तयार होत चाललं आहे. हे बघा, आता होत चाललं, तयार झालं आपलं. हे बघा, हां, हे बघा, हे सारण आता आपलं तयार होत चाललं ना. हे बघा, छान झालं ना तयार. आता त्याच्यात मी भाजलेली खसखस टाकते. बघा, भाजली खसखस ना छान लागते, दाताखाली चव येते. आणि जायफळ पावडर टाकली, गोड आहे ना म्हणून जायफळ पावडर श्वासासाठी. हे बघा, आणि परत मिक्स करते. हे बघा, हे सारण जर असं सुकं केलं ना कोरडं तर मग इतके छान होतात ते, कसलेही मोदक असू द्या, तांदळाचे, मैद्याचे, गव्हाचे, कुठले असले तरी. हे पहा, झालं ना सगळं मिक्स. हे बघा, हे छानपैकी कोरडं तयार झालं ना. हे बघा, हे बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा, छानच झालं एकदम कोरडं. हे बघा, हां, हे बघा झालं ना. आता मी गॅस बंद करते. हां, हे बघा किती छान रंग आला ना. हे बघा ना, हे छान रंग आला आहे. हे माझं एक बनवलेलं सारण तुम्ही नक्की करून बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.